नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर मी आज बनवणार होते शिल्लक राहिलेल्या चपातीपासून नाश्ता. भन्नाट असा ही नाश्त्याची रेसिपी आहे. तर माझ्याकडनं संध्याकाळच्या दोन अडीच चपाती राहिली होती, म्हणलं काय बनवायचं. तर आमच्या इकडं मराठवाड्यामध्ये ना हा स्पेशल असं हे घरोघरी बनवतातच. तर चपात्या घेतल्या मिक्सरला एकदम अशा बारीक चुरा करून घेतला. आणि इथं हे आपल्याला जेवढं कांदे पोहे करतो होतो आपण, जेवढे कांदा पोह्याला साहित्य लागतं ना, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगदाणे, तर त्याचप्रमाणे ह्याला पण साहित्य लागतं. कढई घेतली, जिरं टाकलं, नंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, हिरवी मिरची टाकली, शेंगदाणे टाकले आणि मस्तपैकी असं हे तळून घेतलं. तळून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकली थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. तर ते टाकून घेतल्यानंतर मस्तपैकी हलवलं आणि वरून जे मी चपातीचे असं चुरा करून घेतला होता मिक्सरमध्ये ते वरतून टाकायचा, नंतर सर्व एकत्रित करून घ्यायचं. तर मस्त असं हे टेस्टी लागतो. तर अमरावती साईडला ना ह्याला चपातीचा चिवडा म्हणतात आणि आमच्याकडे मराठवाड्यामध्ये ह्याला चपातीचे कुटके म्हणतात, मोकळे कुटके. तर खूप छान असं हे टेस्टी लागतो. तर मी आज बनव बनवत होते, म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर कोणी कोणी खाल्लेत हे मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चपातीचा हा मी चुरा टाकला, नंतर मग सर्व एकत्रित करून घेतलं, हलवून घेतलं हे. तर अशा प्रकारे हे सगळं मिक्स करून घेतलं. वरून टाकली थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि थोडंसं एक पाच मिनटं वाफू दिलं. आणि हे आपल्याला ना लिंबू किंवा दही आणि ताक असेल तर त्याच्यासोबत एकदम असं हे छान लागतं. आणि हे गरम गरमच खायचं, कारण ना थंड झालं ना एकदम असे हे चपाती असते ना ती कडक होती. तर या सर्वजण नाश्ता करायला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान असा हा नाश्ता लागतो. तर चला तर मग सगळ्यांना बाय बाय.